जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. भगवंत अखंड माझ्या मागे पुढे आहे. जे काही होत आहे आणि जे काही होईल ते त्याच्याच इच्छेने होईल. माझा भगवंत माझ्यासाठी जे काही करेल ते हिताचेच असेल. हा प्रपंच त्याचाच आहे, मीही त्याचाच आहे. प्रयत्न करणे आपल्या हातात आहे. परिस्थितीबद्दल जास्त काळजी न करता आपण आपले कर्तव्य तेवढे योग्य करावे. व्यवहार सोडू नये. कर्तव्य भावनेने कर्म करावे आणि मन भगवंताकडे लावावे. आपल्या आयुष्यात येणारी बरी वाईट कर्मे हे ईश्वराचे मनोगत आहे असे समजावे. विचाराने अत्यंत पवित्र असावे. वृत्ती शांत असावी. कोणाचाही द्वेष मत्सर करू नये आणि दुसऱ्याचे अहित चिंतू नये. प्रथम राखावे भगवंताचे अधिष्ठान, तेथे व्हावा प्रयत्नांचा उगम. अखंड राखावे अनुसंधान, येणे कर्म होईल सहज रामार्पण.